पुण्यात सुरू असलेलं अपघातांचं सत्र काही संपता संपत नाहीये. पुण्याच्या वाघोलीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या डंपर चालकानं फुटपाथवर झोपलेल्या तब्बल नऊ जणांना चिरडलंय. या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर सहा जणांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत व्यक्तींमध्ये दोन चिमुकल्यांचा समावेश असल्याचं बोललं जातंय. वाघोलीतील केसनंद फाट्यावर रात्री बारा ते एकच्या सुमारास ही घटना घडली आहे. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या डंपर चालकानं थेट फुटपाथवर चढून झोपलेल्यांच्या अंगावर डंपर नेला. अपघातात जखमी झालेले सर्वजण कामगार असून अमरावतीतून कामासाठी ते पुण्यात आले होते.
किती जण लोक टोटल आलेत तिकडनं?
आम्ही चाळीस लोक.
कशासाठी आलात?
काम काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच?
राहायला या इथंच इथंच
हा, इथं इथं इथंच राहा, म्हणजे इथूनच नाका जेवढं पडेल आम्हाला.
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ॲटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं
तुझं नाव सांग.
डंपरवाल्यांनी. माझं नाव सरुण दिरून पवार.
अकरा अकरा वाजता झोप अकरा वाजता झोपलो.
हा, केल्यात केलं ग्रुपवर टाकलं.
तिथं तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून.
एक वाजता ऍक्सिडंट.
इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं.
लोकेशनचं नाही, आमच्या डीबीचं लोकेशन त्यांनी.
साडे दहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर अपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
एक वाजता एक वाजता इकड देखील बोल बोल.
एक वाजता एक वाजता अपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं तोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लायण्या, मायल्या पोरा मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जागावर.
पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर पुढील कारवाई सुरू आहे.